सार्वजनिक आरोग्य विभाग आणि ग्रामपंचायत राशिवडे बुद्रुक यांच्या संयुक्त विद्यमानं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या सर्व रोग निदान तपासणी शिबिराचा सहा हजार दोनशे पंच्याऐंशी रुग्णांनी लाभ घेतला. पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांनी आरोग्य शिबिरास भेट देऊन रुग्णांची आपुलकीने विचारपूस केली. शिबिरामध्ये हृदयरोग तीनशे अडुसष्ट, सर्वसाधारण तपासणी सातशे पस्तीस, सर्जरी पंच्याहत्तर, स्त्रीरोग तपासणी एकशे शहात्तर, दंतविकार एकशे सत्तावीस, कर्करोग एकशे एक्क्याण्णव, कान नाक घसा तीनशे चाळीस, त्वचारोग दोनशे एक्कावन्न, अस्थिरोग पाचशे चौऱ्याण्णव, सर्जरी दोनशे त्र्याऐंशी, रक्त लघवी तपासणी दोन हजार आठशे अडतीस, मोतीबिंदू दोनशे अठ्ठ्याहत्तर, चष्मा वाटप चारशे एकोणतीस अशा प्रकारे या महाआरोग्य शिबिराचा लाभ सहा हजार दोनशे पंच्याऐंशी रुग्णांनी घेतला. तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेंद्र शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक आरोग्य अधिकारी डॉक्टर सायली पाटील, संतोष चौगले, संग्राम शिंदे, के के पाटील, युवराज बोर्डे, आरोग्य सहाय्यक महेश देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली महाआरोग्य यशस्वी झालं. शिबिराच्या समारोप प्रसंगी राशिवडे ग्रामपंचायतीच्या वतीनं वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सेवक, सेविका, गटप्रवर्तक अशा स्वयंसेविका कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेंद्र शेट्टे, आनंदा शिंदे, संग्राम शिंदे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी अशोक पाटील, उपसरपंच अजिंक्य गोनुगडे, सदस्य निवास डकरे, आनंदराव चौगुले, प्रकाश पवार, रमाकांत मगदुम, आनंदा शिंदे, प्रकाश धुंद्रे, चंद्रकांत ताडे, गटप्रवर्तक कविता पाटील आदी उपस्थित होते. TV NXT MARATHIसाठी राशिवडेहून सागर धुंद्रे.